भूपती खरं नाव मल्लुजुल्ला वेणू गोपालराव वे वर्षे एकाहत्तर पण कारनामे असे की पायाखालची जमीनच सरकेल एक असा बुद्धिवान माओवादी ज्यांना आपल्या असामान्य बुद्धिमत्तेच्या जीवावर महाराष्ट्र तेलंगणा छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश या राज्याच्या पोलीस यंत्रणांना शिवाय भारताची प्रमुख सुरक्षा यंत्रणा समजल्या जाणाऱ्या सीआरपीएफला नको नको करून सोडलं तेही थोड़े थोड़के दिवस नाही तर तब्बल चाळीस वर्ष या व्यक्तीनं महाराष्ट्रातल्या गडचुली भागात स्वतःचं जंगल राज्य स्थापन केलं होतं असं म्हणतात अनेक जवानांच्या मृत्यूला हा एकाहत्तर वर्षांचा माणूस जबाबदार आहे एकाहत्तर वर्षांचा झाला तर या माणसाच्या असामान्य बुद्धीच्या जोरावरच गडचुल्ली भागातली नक्षलवादी चळवळ आज जिवंत होती पण मंडळी या भूपतीनं आता आत्मसमर्पण केलंय तेही चक्क मुख्यमंत्र्यांच्या हातात ए के फोर्टी सेव्हन बंदूक हातात देऊन म्हणूनच सगळ्यांना हा प्रश्न पडलाय की जे चाळीस वर्ष जमलं ना ते गडचुरली पोलीस आणि सीआरपीएफच्या सी सिक्स जवानांनी कसं करून दाखवलं हा भूपती उर्फ सोनू उर्फ अभय नेमका आहे कोण तो इतका खुंकार माओवादी कसा धनला ज्या बायकोच्या प्रेमासाठी त्यानं आत्मसमर्पण केलं ती तारका दिदी कोण सगळंच जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून एकाहत्तर वर्षीय मल्लूजुल्ला वेणू गोपालराव उर्फ भूपती दोन हजार दहा जमध्ये माओवादी प्रवक्ते चेरुकेरी राजकुमार यांच्या हत्येनंतर सगळ्यात पहिल्यांदा माओवाद्यांचा आवाज बांधला होता पण सध्याच्या घडीला तो राज्यातल्या माओवादी चळवळीचा सर्वात वरिष्ठ सदस्य होता त्याने जवळजवळ चाळीस वर्ष रेड कॉरिडॉर समजलं जाणाऱ्या गडचुरळीच्या भागामध्ये दहशत पसरवली आणि अनेक मोठ्या हल्ल्यांचं नियोजन आणि अंमलबजावणी केली त्यामुळे महाराष्ट्र ओडिसा तेलंगणा छत्तीसगड आणि आंध्र प्रदेशासह अनेक राज्यातले पोलीस त्याचा शोध घेत होते आणि त्याच्या नावावर तब्बल एक कोटी रुपयांपासून ते तब्बल दहा कोटी रुपयांपर्यंतची विविध बक्षिसं जाहीर करण्यात आली होती पण आता याच भूपतीनं थेट मुख्यमंत्र्यांच्या हातात शस्त्र देत आत्मसमर्पण केलंय पण आत्मसमर्पण नेमकं शक्य झालं कसं तर मघामंडळी महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेवर सक्रिय असलेला हा माओवादी नेता दीर्घकाळ या संघटनेचा रणनीतिकार मानला जात होता भूपतीनं अनेक वर्ष सशस्त्र संघर्षाचा मार्ग स्वीकारला मात्र शेवटी जनाधार घटल्याची कबुली देत त्यानं संवादाचा मार्ग स्वीकारला भूपतीनं तेरा आणि चौदा ऑक्टोंबरच्या रात्री भामग्राड इथल्या फोडेवारा गावात आत्मसमर्पण केलं पोलीस सूत्रानुसार आत्मसमर्पण करणाऱ्यांमध्ये दोन राज्यस्तरीय समिती सदस्य द विभागीय समिती सदस्य आणि महाराष्ट्र छत्तीसगड प्रदेशातील आणि कुख्यात मावाद्यांचा समावेश आहे या मावाद्यांनी एकूण चोपन्न प्राणघातक शस्त्र पोलिसांना सोपवलेत यात एके फोर्टी सेव्हन सिक्स एस एल आर आणि सिक्स इन्सास रायफल यांचा समावेश आहे मंडळी भूपतीची पत्नी विमला सिडाम उर्फ तारका हिनं काही महिन्यांपूर्वीच आत्मसमर्पण केलं होतं तर त्याच्या मेवणानंही तेलंगणा पोलिसांसमोर हात टेकले होते राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा औपचारिक आत्मसमर्पण सोहळा गडचिरोलीत पार पडत असताना भूपतीन शरणागती पत्करण्यापूर्वी एक अट घातली होती की तो शरणागती फक्त महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या समोरच पत्करेल आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांचे सर्व प्रमुख कार्यक्रम बाजूला ठेवले आणि जो शब्द भूपतीला दिला होता तो शब्द मुख्यमंत्र्यांनी गडचिरीला येऊन पाळला भूपती शरण येऊ शकतो मात्र तो तेलंगणाला शरण जाईल किंवा छत्तीसगडला शरण जाईल अशी शक्यता व्यक्त केली जात असतानाच भूपतीनं महाराष्ट्र पोलिसांसमोर शरण जाणं मान्य केलं गेले काही दिवस मध्यस्थांच्या माध्यमातून भूपती आणि त्याच्या सहकाळ्यांसोबत चर्चा सुरू होती शासनाला शरण गेल्यानं आणि शस्त्रखाली ठेवून समाजाच्या मुख्य प्रवाहात गेल्याने काय फायदे होतील हे समजावण्यात पोलीस आणि त्यांचे मध्यस्थे यशस्वी ठरले पण एकूणच बघायला गेलं तर गेल्या काही महिन्यांपासून भूपती आणि नक्षलवादी संघटनेच्या मोठ्या नेत्यांमध्ये वाद सुरू होता त्यामुळे संघटनेतच संघर्ष पेटला होता भूपतीचं म्हणणं होतं की हत्याऱ्यांच्या जोरावर लढ्याला यश मिळत नाहीये याशिवाय लोकांचं समर्थनही कमी होत आहे आत्तापर्यंत शेकडो नक्षलवादी मारले गेले आहेत त्यामुळे त्याने शांतता आणि चर्चेचा मार्ग निवडण्याची विनंती केली होती सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भूपतीच्या या मतांचा संघटनेतील इतर नक्षलवाद्यांनी विरोध केला त्यामुळे बराच काळ संघटनेतील नेत्यांमध्ये लढा सुरू होता मात्र नक्षलवाद्यांचा सर्वोच्च नेतृत्वाच्या दबावामुळे भूपतीनं शस्त्र त्यागण्याचा निर्णय घेतला मंडळी या भूपतीबद्दल सांगायचं झाल्यास तेलंगणातील पेडापल्ली इथल्या एका ब्राह्मण कुटुंबात दहा मे एकोणीशे छप्पन्न रोजी भूपती याचा जन्म झाला होता त्याने कॉमर्स साइडमधून आपलं ग्रॅज्युएशन सुद्धा पूर्ण केलंय इकॉनॉमिक्स विषयाचा टॉपरसुद्धा तो होता कॉलेज सुरू असतानाच तो रॅडिकल स्टुडंट्स युनियन आणि पीपल्स वॉर ग्रुपकडे आकर्षित झाला जुन्या आंध्र प्रदेशातले हे डाव्या विचारसरणीचे गट मुख्य केंद्र होते याशिवाय कोटेश्वर किशनजी म्हणून सुद्धा ओळखलं जायचं पण त्याचा दोन हजार अकरामध्ये मध्ये बंगालमध्ये झालेल्या चकमकीत मृत्यू झाला किशनजी भारतात मारले गेलेल्या पहिल्या वॉन्टेड माओवादी कमांडरपैकी एक होता एकूणच तो एका मोठ्या पदावर होता भूपतीनं आपल्या भावाच्या मार्गावर जाण्यापूर्वी त्यानं त्याची नियमित कारकीर्द करण्याचा प्रयत्न केला त्यामुळे तो माओवादी केंद्रीय समितीत गेला नंतर तो पॉलिट ब्युरो सदस्य केंद्रीय प्रादेशिक ब्युरो सचिव आणि सीपीआय माओवादीचे प्रादेशिक प्रमुख बनला भूपती विशेषतः महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेवर असलेल्या माड भागात सक्रिय होता छत्तीसगड महाराष्ट्र तेलंगणा रेड कॉरिडॉरवर सुरक्षा दलांना टार्गेट करून झालेल्या अनेक मोठ्या हल्ल्यांचं आणि आय डी स्फोटांचा तो सूत्रधार होता या हल्ल्या कल्ल्यांमध्ये सत्तरच्या वर सी आर पी एफ एस टी एफ आणि डीआरजी जवान शहीद झाले होते भूपती हा माओवादी संघटनेतील सर्वात प्रभावशाली रणनीतिकारांपैकी मानला जात होता त्यानं महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर बराच काळ प्लॅटून ऑपरेशनचं नेतृत्व केलं या प्लॅटूननं थेट मोठे आणि छोटे दोन्ही हल्ले केले दोन हजार दहा मध्ये मावादी प्रवक्ते चेरुकेरी राजकुमार आझाद यांच्या हत्येनंतर तो बंडखोरीचा प्रमुख आवाज बनला होता यानंतर दुर्गम वनक्षेत्रात या, या तथाकथित लोकांची सरकार चालवण्यात त्यांनं महत्त्वाची भूमिका बजावली होती सध्या तो नक्षलवादी संघटनेच्या सब रीजन कमिटीचा सदस्य होता भूपतीनं तरुण आणि आदिवासी समाजातील लोकांमध्ये भारतीय संविधानाच्या चौकटीत न्याय मिळणार नाही असा एक संभ्रम तयार केलेला होता त्यानं संविधानानं तयार केलेली व्यवस्था मोडून टाकून जंगलाचं चा राज्य चालू करण्याची आणि एक नवीन व्यवस्था उभी करण्याची स्वप्न तरुणांना दाखवली होती आणि जेव्हा सगळ्यात पहिल्यांदाही नक्षलवादी चळवळ सुरू झाली होती तेव्हा या चळवळीला बौद्धिक आणि सर्व प्रकारचे लॉजिक देणाऱ्या लोकांमध्ये भूपती होता एकूण संघटनेतलं त्याचं स्थान पाहता गेल्या दोन दशकात या पाच राज्यांमध्ये झालेल्या सर्व प्रमुख लष्करी निर्णयांचा आणि हत्याकांडांचे नियोजन करणाऱ्या शीर्ष समितीचा तो भाग होता हे स्पष्ट आहे पण मंडळी भूपतीच्या या निर्णयामागे त्याचं चाळीस वर्षांचं प्रेम आणि पत्नी तारका हिचा हात होता तिनंच त्याला या मार्गावरून माघारी घेण्यासाठी मनवलं होतं असं म्हणतात मंडळी भूपती आणि तारकाच्या प्रेमकथेची सुरुवात एकोणीसशे शहाऐंशीमध्ये मध्ये झाली होती गडचिल्ली जिल्ह्यातल्या किष्टापूर इथल्या एका सामान्य कुटुंबातली तरुण युती विमला उर्फ तारकाहीनं त्यावेळी नक्षल चळवळीत प्रवेश केला होता याच दरम्यान तिची भेट मूळचा तेलंगणाचा आणि गडचिरोलीत सक्रिय असलेल्या नक्षल कमांडर भूपती याच्यासोबत झाली नक्षल चळवळीत काम करत असताना भूपती आणि विमला हे एकमेकांच्या प्रेमात पडले आणि नंतर त्यांनी विवाह केला विवाहाच्या वेळी विमलाचं वय अवघं सतरा वर्ष होतं भूपतीसोबत लग्न झाल्यानंतर विमला हळूहळू तारका दिदी म्हणून ओळखली जाऊ लागली आणि ती दंडकारण्य झोनल समितीपदावर कार्यरत झाली मंडळी नक्षल चळवळीत सक्रिय असताना तारकावर तब्बल सहाश्ठ गुन्हे दाखल होते आणि पोलिसांनी तिच्यावर पंचवीस लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं होतं मंडळी बासष्ट वर्षीय तारका दंडकारण्य स्पेशल झोनरल समितीची सदस्य असून ती दंडकारण्य विभागाच्या मेडिकल टीमची इन्चार्जसुद्धा होती अडतीस वर्षांच्या नक्षली चळवळीतील कारकिर्दीत तिची प्रचंड दहशत होती आठ नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी लाहेरी मल्मपडूर गावांदरम्यान झालेल्या सतरा पोलीस हुतात्मेही जखमींची तीन नेतृत्व तिनं केलेलं होतं त्याचा व्हिडिओही तिनंच व्हायरल केला होता मात्र प्रकृतीच्या कारणामुळे तारकाने यावर्षी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आपली शस्त्र खाली ठेवून आत्मसमर्पण केलं आणि ती मुख्य प्रवाहात आली मागील काही वर्षांपासून नक्षली चळवळीत सक्रिय असलेल्या उपतीवरही अनेक गुन्हे दाखल होते पण पत्नी तारक्यानं शस्त्रखाली ठेवल्यानंतर तिने वेळोवेळी भूपती रुपा सोनूला देखील मुख्य प्रवाहात परत येण्याचा आणि पोलिसांसमोर शरद जाण्याचं भावनिक आवाहन केलं होतं तारकाचं चा तब्बल चाळीस वर्षांचं चा प्रेम आणि तिची आर्ताहाक विसरणं भूपतीला शक्य नव्हतं पत्नीच्या याच प्रेमाच्या हाकेला प्रतिसाद देत भूपतीनं साठ नक्षली साथीदारांसह पोलिसांसमोर शरणागती पत्करली असल्याचं बोललं जातंय पण एकूणच भूपतीचं हे आत्मसमर्पण नक्षली चळवळीच्या कठीण वाटेवर प्रेमाची ताकद किती मोठी असू शकते हे दाखवतात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केल्याने आता भूपती आणि तारका या दोघांनाही समाजात सन्मानाचे जीवन जगण्याची संधी मिळणार आहे नक्षलवाद्यांना शांततेच्या मार्गावर आणण्यासाठी महाराष्ट्र पोलीस आणि सिक्स जलानं राबवलेल्या प्रभावी धोरणाचं हे मोठं यश आहे पण मंडळी भूपती आणि तारकाच्या शरणागतीमुळे महाराष्ट्रातली नक्षली चळवळ जवळपास संपुष्टात आली असल्याचं बोललं जातंय पण मंडळी एकोणीशे ऐंशीपासून गडचुलीत सुरू असलेल्या या माओवादी सशस्त्र चळवळीत आजवर माओवाद्यांनी पाचशे अडतीस सामान्य नागरिकांचे जीव घेतले आहेत आणि आजवर चार हजार दोनशे तेरा माओवाद्यांना अटक करण्यात आली आहे तर तीन हजार पाचशे बावीस माओवादी पोलिसांना शरण आले आहेत तर तीनशे सदतीस माओवाद्यांना कार मारण्यात पोलिसांना यश आलंय बाकी भूपतीच्या या आत्मसमर्पणामागे गडचिरोली पोलीस आणि सिक्स जवान असल्याचं बोललं जाते त्यांच्या या कामगिरीचं कौतुक करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना एक कोटी रुपयांचे बक्षीस जाहीर केलं आहे भूपतीच्या आत्मसमर्पणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा सोबतच आपल्या गर्जना मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका